नमस्कार. काय वाटतं तुम्हाला, वीस हजार पगारामध्ये एखादा व्यक्ती करोडपती बनू शकतो का? आता ज्यांची वीस हजार कमाई आहे ते म्हणाल वीस हजार पगारामध्ये व्यवस्थित खर्च धकत नाही तर करोडपती काय बनणार आहे? हा, एखाद्याची चुकून लॉटरी लागली किंवा आता एवढे गेम चालू आहे त्यामध्ये एखादा एक करोड रुपये जिंकला तर होऊ शकतं एखादा करोडपती बनून जाईल. पण वीस पंचवीस हजार कमाई असणारा त्याच्या कमाईने कधीही करोडपती बनू शकत नाही, असा लाखो लोकांचा माइंडसेट आहे, लाखो लोकांची धारणा आहे. त्यांना वाटतं हा व्यक्ती नेहमी जिंदगीभर मेहनत करत राहील आणि म्हातारा होईपर्यंत मेहनत करेल, पण तो कधीही श्रीमंत बनणार नाही, असा लाखो लोकांचा माइंडसेट आहे. पण असं नाही आहे. वीस हजार कमाई जरी असली आणि तुम्ही त्या पैशाला व्यवस्थित मॅनेज केलं, व्यवस्थित डिसिप्लिननी गुंतवणूक केली तर तो व्यक्ती करोडपती नक्कीच बनू शकतो. आणि हे मी तुम्हाला विथ कॅल्क्युलेशन्स प्रूफसहित दाखवणार आहे. त्याआधी मी फायनान्समधील चार महत्त्वाच्या गोष्टी आहेत, महत्त्वाचे नियम आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला कॅल्क्युलेट करून दाखवणार आहे की वीस हजार कमाई जरी असली तरीसुद्धा तुम्ही कसे करोडपती बनू शकता हे मी कॅल्क्युलेट करून तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आता आपण जाणून घेऊयात फायनान्समधील चार नियम जे तुम्हाला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. तर नंबर एक, क्रेडिट कार्ड आणि लोनपासून दूर राहा. आजकाल लोनवर वस्तू घेणं एक फॅशन बनलेलं आहे. मोबाईल घ्यायचा आहे, महाग आहे, पैसे कमी पडत आहे, ई एम आयवर घेऊन टाका. टी व्ही घ्यायची आहे, पैसे कमी पडत आहे, ई एम आयवर घेऊन टाका. घर घ्यायचं आहे, ई एम आयवर घेऊन टाका. तर प्रत्येक गोष्ट आपण आज ई एम आयवर घेतो आहे. ई एम आयचा अर्थ म्हणजेच लोन, कर्ज आपण घेतो आहे आणि आपण ते पैसे खर्च करतो आहे जे अजून आपण कमवलेले नाही आहे. ते पैसे आपण अगोदर खर्च करतो आहे आणि आपल्याला नंतर काम करून हे पैसे वापस देणार आहे. पण जर तुम्हाला करोडपती बनायचं आहे, श्रीमंत बनण्याची इच्छा आहे तर तुम्हाला या दोन्ही गोष्टींपासून दूर राहावं लागेल. लोन आणि क्रेडिट कार्ड या दोन्ही गोष्टीपासून तुम्ही दूर राहिले तर श्रीमंत बनण्याचे चान्सेस तुमचे वाढू शकतात. म्हणून पहिला नियम हा लक्षात ठेवा की क्रेडिट कार्ड आणि लोनपासून नेहमी दूर राहायचं. नंबर दोन, गेट क्विक रिच स्कीम्स, म्हणजे झटपट श्रीमंत बनवणाऱ्या योजनांपासून सुद्धा तुम्हाला दूर राहायचं आहे. आजकाल खूप ॲडव्हर्टायझिंग चालू आहे की हर मॅच में ग्यारा करोडपती, आणि हे ऐकून लाखो लोकं तिथं आपला पैसा आणि वेळ वाया घालवत आहे. त्यांना वाटतंय त्या अकरा लोकांमधला एक करोडपती मीच आहे, पण असं होणार नाही आहे. तुम्हाला अशा योजनांपासून दूर राहणं गरजेचं आहे. सहा सात महिन्या अगोदर माझा एक मित्र होता कंपनीमध्ये, तर त्याचा एक मित्र होता, तर त्यांनी अशा ॲप्लिकेशनमध्ये पैसे लावलेले होते की तिथं आपण पैसे इन्व्हेस्ट केल्यानंतर दररोज दहा टक्के इंटरेस्ट भेटत होता. याची अर्थ कळतो तुम्हाला काय आहे, म्हणजे जर तुम्ही हजार रुपये इन्व्हेस्ट केले तर दररोज दहा टक्के म्हणजे दररोज शंभर रुपये तुम्हाला रिटर्न भेटणार. आता जर तुम्ही हिशोब लावला तर हजार रुपये आपण इन्व्हेस्ट केले तर आपले जे शंभर रुपये आपल्याला दररोज रिटर्न भेटले तर दहा दिवसामध्ये तर आपले पैसे वापस भेटून जातील आणि त्यानंतर जी कमाई होईल तो आपला नफा असेल.
तर त्याच्या मित्रांनी तिथं investment केली, तिने अगोदर एक हजार रुपये इन्व्हेस्ट केले, त्याचे पूर्ण वापस भेटले. त्यानंतर त्यांनी दहा हजार केले, त्याचे दहा हजार पण रिटर्न त्याला भेटले. आणि असं ऐकून बाकीचे मित्र बी त्याचे इन्व्हेस्ट करायला लागले. माझ्या मित्रांनी पण इन्व्हेस्ट केले. त्याला मी सांगितलं की हे फ्रॉड आहे, पण त्याचं म्हणणं होतं ठीक आहे फ्रॉड आहे, पण आपण दहा हजार इन्व्हेस्ट केले ते तर आपले दहा दिवसामध्ये आपल्याला वापस भेटणार आहे, ठीक आहे, तर मग इन्व्हेस्ट करायला काय हरकत आहे. तर त्यांनी दहा हजार इन्व्हेस्ट केले, त्याचे दहा हजारसुद्धा त्याला रिटर्न भेटले दहा दिवसामध्ये. आणि मग त्याला वाटलं की आता दहाच हजार टाकले होते, जर आपण जास्त टाकले असते तर. मग त्यांनी पन्नास हजार रुपये इन्व्हेस्ट केले. असंच बाकीच्या लोकांनी पण कोणी पन्नास हजार, कोणी एक लाख रुपये इन्व्हेस्ट केले, कोणी कर्ज काढून इन्व्हेस्ट केले. आणि काही दिवसानंतर ते ॲप्लिकेशन बंद पडलं. ते ॲप्लिकेशनमध्ये जेवढे पैसे टाकले होते तेवढे सगळ्या लोकांचे पैसे बुडाले. म्हणून अशा योजनांपासून आणि अशा लोकांपासून जे झटपट श्रीमंत बनण्याच्या गोष्टी सांगतात की एक वर्षात एवढे पैसे होतील, सहा महिन्यात एवढे पैसे होतील, अशा योजनांपासून आणि अशा लोकांपासून नेहमी दूर राहा. नंबर तीन, फायनान्शियल एज्युकेशन म्हणजेच आर्थिक शिक्षण. तर आपल्याला पैशाबद्दल खूप काही शिकायची गरज आहे की ॲसेट्स काय आहे, लायबिलिटी काय आहे, इन्फ्लेशन किती आहे आपल्या देशामध्ये आणि इन्फ्लेशनमुळं आपल्या पैशाची किती वर्षात किंमत अर्धी होते, अशा कोणकोणत्या योजना आहेत ज्या महागाईपेक्षा आपल्याला जास्त रिटर्न देतात. तर खूप काही असं तुम्ही शिकू शकता, कारण जेवढं तुम्ही फायनान्सबद्दल शिकाल तेवढं तुम्ही फायनान्सबद्दल तरक्की कराल आणि तेवढे तुमचे पैसे वाढतील, तेवढं तुमचं नॉलेज वाढेल. तर म्हणून तुम्हाला फायनान्सबद्दल शिकणं खूप गरजेचं आहे. असं तुम्ही व्हिडिओजमधून फायनान्सबद्दल शिकू शकता किंवा बुक्स वाचू शकता. माझ्या दोन आवडीच्या बुक्स आहे जे श्रीमंत बनण्यासाठी तुम्ही नक्कीच वाचायला पाहिजे. नंबर एक, सिक्रेट्स ऑफ मिलेनियर माइंड. आता तुम्हाला वाटलं की हे बुक इंग्लिशमध्ये असेल तर नाही, मराठी हिंदी भाषेमध्ये सुद्धा तुम्हाला हे बुक मिळून जाईल. आणि दुसरं बुक आहे रिचेस्ट मॅन इन बेबिलोन, हे सुद्धा तुम्हाला मराठी हिंदी भाषेमध्ये मिळून जाईल, ॲमेझॉनवरून तुम्ही मागवू शकता. मी लिंक वगैरे डिस्क्रिप्शनमध्ये काही दिलेली नाही आहे. तुम्हाला वाटेल की याला पैसे मिळतील म्हणून हा बुक वाचायला सांगतोय, असं काही नाही आहे. तर म्हणून तुम्ही ॲमेझॉनवर जाऊन घेऊ शकता आणि ते वाचू शकता. रिचेस्ट मॅन इन बेबिलोन या बुकमध्ये फक्त एक सिम्पल गोष्ट सांगितलेली आहे की तुमची जीही कमाई आहे तर त्या कमाईचे फक्त दहा टक्के पैसे इन्व्हेस्ट करा, बस एवढी सिम्पल गोष्ट केला तरीसुद्धा तुम्ही श्रीमंत बनू शकता. एवढी एकच गोष्ट त्या बुकमध्ये सांगितलेली आहे, पण खूप छानपणे बुक लिहिलेलं आहे, तुम्ही नक्कीच वाचू शकता. चौथा नियम आहे फिफ्टी थर्टी ट्वेंटी रूल. तर हा रूल बऱ्याच जणांना ऑलरेडी माहिती आहे, पण माहिती असून काय होते, त्याची अंमलबजावणीसुद्धा करावी लागते ना. तर फिफ्टी थर्टी ट्वेंटी रूलचं म्हणणं काय आहे, तर ज्याही आपल्या मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, आता मोबाईल, गाडी, ज्या गोष्टी म्हणजे ज्याशिवाय आपलं आयुष्य चालू शकत नाही, अशा गोष्टींवर आपण आपली पन्नास टक्के कमाई खर्च करायला पाहिजे. बाकी राहिले तीस टक्के कमाई आपण आपल्या वांट्सवर म्हणजेच इच्छांवर, म्हणजे आपल्याला बाहेर फिरायला जायचं असेल, महागडा मोबाईल घ्यायचा असेल, ज्याही आपल्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण करण्यासाठी आपण आपले तीस टक्के पैसे खर्च करायला पाहिजे. बाकी राहिलेले वीस टक्के पैसे आपण इन्व्हेस्ट करायला पाहिजे. मग ते मुलांच्या शिक्षणासाठी इन्व्हेस्ट करू शकतो किंवा त्यांच्या लग्नासाठी इन्व्हेस्ट करू शकतो, स्वतःचं रिटायरमेंट प्लॅनिंग असेल, तुम्हाला घर घ्यायचं असेल, तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्यासाठी तुम्ही प्लॅनिंग करू शकता आणि ते राहिलेले वीस टक्के पैसे इन्व्हेस्ट करू शकता.
ज्यामुळं तुमचे लाँग टर्मचे गोल कंप्लीट होतील. तर हा असं फिफ्टी थर्टी ट्वेंटी रूल आहे. तर जे आपण finance रिलेटेड चार नियम बघितले तर त्यावर तुम्हाला लक्ष देणं खूप गरजेचं आहे जर तुम्हाला श्रीमंत बनायचं असेल तर. तर चला आता आपण वळूया आपल्या महत्त्वाच्या प्रश्नाकडे की वीस हजार कमाईमध्ये आपण करोडपती कसं बनू शकतो. तर जसं की आपण फिफ्टी थर्टी ट्वेंटी रूल बघितला तर त्या रूलप्रमाणे जर तुम्ही पैशाचं नियोजन केलं, त्याप्रमाणे जर पैसे इन्व्हेस्ट केले, खर्च केले तर तुम्ही करोडपती नक्कीच बनू शकता. तर आता तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, जर आपण चार हजार रुपये इन्व्हेस्ट केले आणि पंचवीस वर्षामध्ये त्याला जर पंधरा पर्सेंट रिटर्न भेटले तर तुमच्याकडे असतील एक करोड तीस लाख रुपये. तर एवढे पैसे बनू शकते पंचवीस वर्षामध्ये फक्त चार हजार रुपये इन्व्हेस्ट करून. आणि यात तुम्ही फक्त चारच हजार रुपये इन्व्हेस्ट करताय पंचवीस वर्षापर्यंत. तुमची आता कमाई वाढत जाईल तरीसुद्धा तुम्ही यामध्ये काही पैसे ॲड केलेले नाही. जर तुम्ही यामध्ये अजून पैसे ॲड केले, जशी जशी तुमची कमाई वाढेल तर ही अमाऊंट अजून मोठी बनू शकते, पण हरकत नाही. तर चार हजार रुपयांनी सुद्धा एक करोड तीस लाख रुपये पंचवीस वर्षानंतर बनतील जर तुम्ही इंडेक्स फंडमध्ये जरी इन्व्हेस्ट केले तर. आता हेच जर तुम्ही पस्तीस वर्षापर्यंत इन्व्हेस्ट केले चारच हजार रुपये तर तुमच्याकडे बनतील पाच पॉईंट नऊ करोड, म्हणजेच पाच करोड नव्वद लाख रुपये बनतील पस्तीस वर्षानंतर. आणि जर चाळीस वर्षापर्यंत म्हणजे अजून पाच वर्षे तुम्ही वाढवले तर तुमचे बनतील बारा पॉईंट सहा करोड रुपये. एवढे अमाऊंट बनू शकते फक्त चार हजार रुपये इन्व्हेस्ट करून. आणि जर समजा तुम्हाला चुकून दोन टक्के जास्त इंटरेस्ट भेटला, सतरा टक्के तुम्हाला जर इंटरेस्ट भेटला तर हे चार हजार रुपयांनी चाळीस वर्षामध्ये तुमचे बनतील चोवीस पॉईंट पाच करोड, म्हणजे पहिल्यापेक्षा डबल, फक्त दोन टक्के इंटरेस्ट वाढल्यामुळे. आता जास्त रिटर्न आपल्याला कशामुळे भेटतील, तर आता मी तुम्हाला फंड रिकमेंड नाही करू शकत, कारण मला नाही माहिती तुमची फायनान्शियल कंडिशन कशी आहे, तुमचं फायनान्शियल गोल काय, तुमचं सध्या वय काय, तर बऱ्याच गोष्टी आहे. पण जर फ्लेक्सी कॅपमध्ये काही अमाऊंट स्मॉल कॅपमध्ये टाकली तर थोडेसे जास्त रिटर्न, निफ्टी फिफ्टीपेक्षा जास्त रिटर्न येण्याची शक्यता असते, म्हणून थोडेसे जास्त रिटर्न भेटल्यामुळं एवढी अमाऊंट जास्त बनू शकते. तर आता भरपूर जण यामध्ये कमी सुद्धा काढतील की वीस पंचवीस वर्षानंतर एक करोड रुपयाला काय किंमत राहील, इन्फ्लेशन आहे, हे आहे, ते आहे, बरंच काही आहे, ठीक आहे. पण मग यापेक्षा आपल्याकडे दुसरा पर्याय काय आहे? जर तुमची कमाई कमी असेल तर तुम्ही त्यामध्ये काय करू शकता, ठीक आहे. तर जो व्यक्ती ज्याला करायची इच्छा आहे तर तो करेल, ज्याला नाही इच्छा तर तो वीस पंचवीस वर्षानंतर पश्चाताप करेल. तर ठीक आहे, आता यानंतर असं समजू नका की माझी कमाई कमी आहे म्हणून मी श्रीमंत बनू शकत नाही, तर बिलकुल बनू शकता. आज मी तुम्हाला सर्व नियम सांगितले, व्यवस्थित कॅल्क्युलेशन करून दाखवली. जर तुम्ही या डिसिप्लिनने investment केली तर तुम्ही नक्कीच करोडपती बनू शकता. आता भरपूर जणांच्या मनात असेल की नाही, चार हजार रुपये इन्व्हेस्ट माझ्याकडून सध्या नाही होणार, आता सध्या एवढे खर्च आहे, हे आहे, काही हरकत नाही, तुम्ही हजार रुपये इन्व्हेस्ट करा.
गरजेचं थोडी आहे की वीस टक्के इन्व्हेस्ट व्हायलाच पाहिजे. तुम्ही हजार रुपयापासून सुरुवात करा, पाचशे रुपयापासून सुरुवात करा. किती इन्व्हेस्ट करताय यापेक्षा महत्त्वाचं आहे की तुम्ही investment करताय. एकदा तुम्ही जर investment करायला सुरुवात केली, जर तुम्ही छोटी अमाऊंटपासून जरी सुरुवात केली तर तुम्हाला त्याच्यावर रिटर्न दिसतील, तुम्हाला investment ची हॅबिट बनेल, म्हणून तुम्ही नंतर हळूहळू अमाऊंट वाढवत जाशाल. म्हणून कमी पैसे आहे म्हणून investment करणं नाही असं नका करू. तुम्ही एकदा सुरुवात करा, सुरुवात केली की तुम्ही हळूहळू investment ची अमाऊंट तुमची वाढत जाईल. तर आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, फॅमिली मेंबरसोबत, जेणेकरून त्यांनाही अशी माहिती मिळेल. ठीक आहे, आणि असेच finance रिलेटेड व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.